कशा पद्धतीने बंदोबस्त काउंटिंग डे साठी म्हणजे ओव्हरऑल जिल्हा पोलीसच्या दोन ऍडिशनल एस पी दोन ए डी एस पी अधिकारी चार पी ए दर्जाचे अधिकारी आणि बावीस ए पी आणि पी एस ए दर्जाचे अधिकारी राहील आणि त्याच्यासोबत तीनशे एक्केचाळीस पोलीस कर्मचारी आणि महिला पोलीस कर्मचारी एक्कावन्न असे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे त्याच्यासोबत दोन स्ट्रायकिंग आपलं बाय राहील आणि ऑलरेडी तिथं मध्ये दोन एस आर पीचं कंपनी प्लॅटूनस आणि दोन सी आर पी एफचं प्लॅटून तिथं ऑलरेडी तिथं तिथंच आहे आणि त्या ठिकाणी म्हणजे जे आपलं सर्विस रोडमध्ये पार्किंगच्या फेसिलिटी जे पब्लिक येणार आहे त्याच्यासाठी करण्यात आलेलं आहे आणि पब्लिक जे कोणी येणार आहे त्यांना उभं राहण्यासाठी तिथं शेड देखील करण्यात आलेला आहे आणि जे पोलिंग एजंट येणार आहे पोलिंग स्टाफ येणार आहे आणि पत्रकार येणार आहे त्याच्यासाठी एक वेगळं पार्किंगचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक जे कोणी आतमध्ये जायचं आहे त्यांना प्रत्येकानं आय डी कार्ड गरज आहे म्हणजे पोलिंग एजंट असो किंवा पोलिंग स्टाफ असो किंवा पत्रकार असो जे कोणी आहे सर्वांनी विथआउट प्रॉपर आयडेंटिफिकेशन कोणी आतमध्ये जाणार नाही खास करून पोलिंग एजंटसाठी ही सूचना आहे की कोणी मोबाईल फोन अलाव करणार नाही म्हणजे तुम्ही मोबाईल फोन आणू नये म्हणजे जरी आणलं बी म्हणजे बाहेरच त्यांना ठेवा ठेवा ठेवावं लागेल आणि आणि म्हणजे जिल्हाभरात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जिथे जिथे संवेदनशील आहे त्या ठिकाणी आपल्याला पेट्रोलिंग आणि जिथं जास्त संवेदनशील आहे तिथं फिक्स्ड पॉईंट देखील आम्ही ठेवण्यात आलेला आहे जिल्हाभरात ज्याचा गुन्हेगारी प्रवृत्ती आहे अशा दोनशे एक लोकांना आम्ही आयडेंटिफाय केलं आणि ती सर्व लोकांना तीन दिवसासाठी जिल्ह्याचे बाहेर आदेश काढून घेणार आहे एकशे चौवेचाळीस दोन सी आर पी सी प्रमाणे आणि सर्व तयारी आमचा झालेला आहे काही कमी जास्त होणार नाही असा पूर्ण आम्हाला विश्वास आहे कॅन्डिडेट विजय होणार आहे त्याचा रॅलीचं परमिशन नाही देणार आहे आम्ही किमान दोन दिवस आम्ही रॅलीचं परमिशन देणार नाहीये त्याच्यानंतर त्यांनी रितसर परमिशन परमिशन मागायला पाहिजे त्याचे जे, जे कोणी योग्य तो अटी शर्ती टाकून त्याचं परमिशन द्यायचं किंवा नाही त्याचा आम्हाला कन्सिडर करण्यात येईल